हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पुदिन्याची चटणी करून दाखवते. हे पुदिना स्वच्छ धुवून घेतलाय आणि हे कांदा आहे, एवढा पुदिना घेतला होता. कांदा आहे ही एक, <clears throat> हे डाळ आहे, इथं हिरवी मिरची आहेत आणि हे खोबरे. शेंगदाणे टाकायचे विसरले बरं का, शेंगदाणे टाकते मी आता. हे सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचं. ह्याच्यामध्ये जिरे टाकायचे. आपण हिरवी मिरची टाकली म्हणून लाल मिरची टाकायची नाही. तुमच्याकडे आवडत असलं तर लाल मिरचीची करा, हिरवी मिरची टाकू नका, स्किप करा. आणि दोन लसणाच्या पुड्या टाकायच्या त्याच्यामध्ये. आता ह्याच्यात जिरे, मीठ आणि दोन लसणाच्या पुड्या टाकून हे चटणी मी काढून घेते. शेंगदाणे तेवढे राहिलेत बरं का, सॉरी दाखवायचे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकते, जिरे टाकते, शेंगदाणे टाकते आणि दोन लसणाच्या पुड्या टाकून हे मिक्सरमधून काढून घेते. आता बघा, हे मस्त मग मखमली मुलायम चटणी तयार झाली बरं का. तुम्हाला ह्याच्यामध्ये थोडा लिंबू आणि साखर टाकायची असते तर टाका, मी टाकणार नाही, माझ्याकडे आवडत नाही, माझ्याकडे तिखटच चटणी आवडते, म्हणून आता मी ह्याच्यामध्ये ना का काहीच टाकणार नाही. का किती छान तयार झाली. हे पोटाला खूप पाचक असते बरं का, आणि गारवा देते आणि चांगली असते ही चटणी. इतकी छान लागते ना, भाताबरोबर खावा, पोळीबरोबर खावा, भाकरीबरोबर खावा, तुम्हाला आवडेल त्या वस्तूबरोबर खावा तुम्ही ही चटणी. मोकळी पण चटणी ह्याची छान होती, पण मी आज रस्सा चटणी केली. ह्याच्यामध्ये कांदा लसूण टाकून केली. तुम्ही कांदा लसूण भाजून मोकळी पण करू शकता. मोकळी केली ना एकदम ही पानंसुद्धा वाळवून, क-, कढीपाल्याचे पानं वाळवून, हिरवी मिरची वाळवून, तर चटणी पंधरा दिवस राहते बरं का डब्यामध्ये ठेवली तर. पण मोकळी चटणी पंधरा दिवस राहते. ही चटणी एक दोन तीन घंटे बाहेर ठेवायची, परत फ्रीजमध्ये ठेवायची. माझी जर ही चटणी तुम्हाला आवडली असेल पुदिन्याची तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही चटणी कशी वाटली. धन्यवाद.